की आता आपण जे पाहतो आहे की ओमायक्रॉन नंतरचे जे काही व्हेरियंट आले हे एवढे काही आपल्याला कोणाला त्यांनी जंतुसंसर्ग केला नाही. तर आता जो आपण पाहतो की म्युटेशन हे याच्यामध्ये व्हायरसमध्ये चालू असतं आणि आता हा JN.1 नावाचा जो व्हायरस आहे ऑगस्ट महिन्यामध्ये हा नोटिफाय झाला होता. सप्टेंबर महिन्यामध्ये हा आपण अमेरिकेत पाहिला. आता जवळपास 41 कंट्रीमध्ये हा आता बघायला मिळतो. भारत देशाचा विचार केला तर 8 डिसेंबरला आपल्याकडे केरळमध्ये याची एक केस आपल्याला सापडली आहे. तो 79 इयर्सचा जे वृद्ध होते त्यांना ही केस होती. मग आता आपण ह्याचा एक हे केलं पाहिजे की आता जेव्हा एखादा कोविड आपण पाहिला त्या सगळ्या परिस्थितीतून आपण गेलो आणि म्हणून सर्वांना भीती असण्याची वाटतेच की हां कोविड आला, असं नाही आहे की हा जो ओमिक्रॉन होता त्याचाच एक व्हेरियंट आहे हा, है ना, BA.2.86चा हा व्हेरियंट आहे JN.1. मग हा व्हेरियंट म्हणजे काय, तर प्रत्येक वेळेस जेव्हा म्युटेशन होतं तर त्याच्या कुठल्या ना कुठल्या साईटवर म्युटेशन होतं, तर याची जी इन्फेक्टिव्हिटी आहे, संसर्ग होण्याची ही जी आहे पात्रता ती जास्त आहे. मग आता हा संसर्ग झाल्यानंतर हा किती सिरियस आहे, तर हा व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणजे ज्या व्हेरियंटचे आपण कन्सर्न झालं पाहिजे असं WHOने घोषित केले. व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणजे काय, की ज्या व्हेरियंटला इन्फेक्शन होऊ शकतं, ज्याची ससेप्टिबिलिटी आहे किंवा लोकांना लागण्याची शक्यता जास्त असते, अशा व्हेरियंटला आपण व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणतो. तो आहे. गेल्या 5 महिन्यात त्याच्याकडे आपण पाहिलं तर यांनी थोडंसं स्वरूप बदललं आहे, एकदा दोनदा स्वरूप बदललं आहे. पुढे बदलेल का नाही माहीत नाही, पण या 5 महिन्याचा अभ्यास आपला असा सांगतो की हा एक सौम्य स्वरूपाचा व्हायरस आहे. मग हा व्हायरस काय करतो आहे, तर आपलं नाक गळणे, आपला घसा येणे, ताप येणे, डोकं दुखणे आणि घसा जाम होणे अशा प्रकारचे जे चिन्ह लक्षणे याच्यात दिसतात. ॲडिशन काय होतं तर आपल्या पोटामध्ये ते गॅस्ट्रो इंटेस्टिनल सिम्पटम्स दिसतात, कधीकधी लूज मोशन याच्यामध्ये होऊ शकतात. या पलीकडे याच्यात काही होत नाही. मग हा फुफ्फुसाला याचं इन्फेक्शन होईल का नाही? नाही, आतापर्यंत तरी फुफ्फुसाला होताना दिसत नाही. उशीर झाल्यास काय होईल सांगता येत नाही, पण आज तरी ते दिसत नाही आहे. मग हा जो व्हायरस आहे तर हा व्हायरस किती लोकांना त्रास देऊ शकतो? आपण आत्ताच सगळ्यांनी व्हॅक्सिन घेतलं आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांना इम्युनिटी आहे. ज्यांना इम्युनिटी कमी आहे, जसं की किडनीचा आजार आहे, ज्यांना इम्युनो कॉम्प्रोमाइज आहेत, अशा लोकांनी थोडी काळजी घ्यायची गरज आहे. दुसरं, जिथे इंटरनॅशनल फ्लाईट आहेत अशा ठिकाणी थोडी मास्क लावली, खबरदारी घेतली. याच्यासाठी भारत सरकारने कालच पत्र काढलं आहे की त्याची काय काय स्टेटने काय काळजी घ्यावी, देशाने काय काळजी घ्यावी. जर आपण तिथे मास्क लावला तर ते जास्त फायद्याचं ठरेल. तर सगळ्यांनीच लावायचा का? नाही, ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशांनी मास्क लावायचा. घरामध्ये समजा घसा आला तर त्याची काळजी करायची का? घसा आला म्हणून हा JN.1 आहे असं नका समजू. घसा आला तर घशासाठी काळजी घ्या, थोडं पाणी जास्त घ्या, घशाची ट्रीटमेंट घ्या. आणि म्हणून आजच आपण JN.1 आला आहे आणि म्हणून सगळ्यांनी पॅनिक व्हायची गरज नाही. आज तरी हा सौम्य स्वरूपाचा व्हायरस आहे.
पण एवढंच आहे की आपण मध्ये पाहिलं की आपण जेव्हा यंग असतो त्यावेळेस आपण त्याचा जाऊन ट्रीटमेंट घेत नाही, तसं करू नका. मग दुसरी गोष्ट, व्हॅक्सिन घ्यायची गरज आहे का? हो, आपण जे वृद्ध आहेत, ज्यांना इम्युनिटी कमी आहे, अशांना मात्र मी नक्की म्हणेल की आपण व्हॅक्सिन घेतलं पाहिजे. कोणतं व्हॅक्सिन घ्यावं? भारतात जेवढे व्हॅक्सिन्स आहेत ते सर्वच चांगले व्हॅक्सिन्स आहेत, ते आपण घ्यायला काही हरकत नाही प्रिकॉशन म्हणून. पण घाई करून घ्यायची गरज आहे का? लाईन लावायची गरज आहे का? अजिबात नाही. आज तरी काही पॅनिक व्हायची गरज नाही आहे. आपण हा व्हायरस पुढे काय करतो याच्याकडे लक्ष देऊया. पण आतापर्यंतच्या 5 महिन्याच्या प्रवासात हा सौम्य राहिला आहे, पुढेही सौम्यच राहून ही जी काय आजची परिस्थिती आहे ती मावळेल असं मला वाटतं. म्हणून JN.1 आला आहे, ओमायक्रॉनचाच एक तो एक घटक आहे, याच्यामध्ये इन्फेक्टिव्हिटी आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी आज घाबरण्याची गरज नाही, पण काळजी घेण्याची मात्र गरज आहे.
सर, खरं थंडीचे दिवस आहेत, वातावरण दिवसेंदिवस बदलतं आहे, त्यामुळं अनेकांना सर्दी आहे, घसा खवखवण्यासारखे त्रास तर रेग्युलर या क्लायमेटमध्ये असतातच. JN.1च हे ओळखायचं कसं?
JN.1 ओळखत असताना एक गोष्ट अशी आहे की आज तरी तुम्हाला सांगतो की जेव्हा घसा एकदम हे होतो, ताप येतो आणि त्याचा जो घसा आहे आपण गच्च धरतो म्हणतो ना, तसा धरतो, तर अशा सगळ्या गोष्टीमध्ये JN.1चे काही वेगळे व्हरायटी नाही आहेत. पण घशाच्या बरोबर जर पोटामध्ये गुडगुड करत असेल आणि तुम्हाला लूज मोशन असेल, अशा वेळेस थोडं काळजीचं कन्सर्न आहे. नुसता घसा येणे हा JN.1 नाही आहे.
चाचणी कशी केली जाईल सर?
चाचणी तर आपण नेहमीच मागे जशा आपल्या लॅब होत्या त्याच लॅबमध्ये, कारण हा शेवटी कोविड म्हणजे तोच व्हायरस आहे, ओमिक्रॉन व्हायरस आहे. आपल्याकडे 500 लॅबोरेटरीज आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथंच ह्याची चाचणी केली जाईल आणि तीच कोविडची जी चाचणी आहे त्याच JN.1ची चाचणी केली जाईल.
सर, संसर्ग कशा पद्धतीनं, म्हणजे किती दर त्याचा जास्त आहे, किती पटीनं वाढतोय आणि दुसरं म्हणजे तीव्रता किती आहे त्याची सगळ्यांची?
याची जी तीव्रता आहे ती जास्त नाही आहे. याची तीव्रता जी आहे ती जसं ओमिक्रॉनची तीव्रता होती तशीच याची सौम्य तीव्रता आहे. मग याची किती पटीने वाढतो, तर मागच्या व्हायरसेसपेक्षा हा फार गतीनं वाढतो का? नाही, एवढ्या गतीनं हा काही वाढत नाही आहे. पण हा इन्फेक्टिव्ह आहे एकमेकापासून दुसऱ्याला. मागे आपण ठरवलं की एक माणूस भेटला त्याला 4 माणसाला जाईल, हा किती माणसाला जाईल, तर असं आणखी याच्यावर काही अभ्यास फार झाला नाही. पण आपण जर एका खोलीत बसलो असू आणि एखाद्याला हा व्हायरस असेल तर इतरांना ह्याचा संसर्ग होऊ शकतो.
महाराष्ट्रात आता किती केसेस आहेत यासंदर्भात काही अभ्यास आता?
महाराष्ट्रामध्ये एक केस आता आपण पाहिली आहे, पण मला असं वाटतं की आज मी शासनामध्ये नसल्यामुळं मला काही डिटेल्स माहीत नाही आहे, पण एवढं निश्चित सांगू शकतो की याचा जो अभ्यास आहे या अभ्यासाप्रमाणे काळजी करण्याची गरज नाही, काळजी घेण्याची गरज आहे.